नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Khelana मध्यम प्रकल्प तसेच केळगाव लघु प्रकल्पातून rabbi हंगामासाठी आज माजी मंत्री abdulsattar यांच्या हस्ते आवर्तन सोडण्यात आले. abdulsattar यांच्या हस्ते palod तालुका सिल्लोड येथील खेळणा मध्यम प्रकल्पातून जलपूजन करून कालव्यातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला. केळगाव व खेळणातून आवर्तन सोडण्यात आल्याने rabbi पिकांना याचा मोठा फायदा होणार आहे. खेळणा मध्यम प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात समाधानकारक पाऊस झाल्याने यावर्षी ऑगस्ट अखेरच खेळणा मध्यम प्रकल्प ओव्हरफ्लो झाला होता. आज मितीला खेळणा धरणात एक्क्याऐंशी पॉईंट पंच्याहत्तर टक्के जलसाठा असून केळगाव धरणात शहात्तर टक्के जलसाठा आहे. त्या अनुषंगाने सिंचनासाठी आरक्षित पाण्याचा विसर्ग करण्याची प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश abdulsattar यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले होते. खेळणा मध्यम प्रकल्पातून आवर्तन सोडण्यात आल्याने यामुळे दोन हजार पाचशे हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येईल. त्यासोबतच खेळणा प्रकल्पातून आवर्तन सोडण्यात आल्याने चारशे चाळीस हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येऊन rabbi पिकांना लाभ होणार आहे. शिवाय परिसरातील विहिरींनाही फायदा होणार असल्याचे यंदा rabbi क्षेत्र वाढेल असा विश्वास abdulsattar यांनी व्यक्त केला. या गावांना होणार आहे फायदा. खेळणा मध्य प्रकल्पातून आवर्तन सोडण्यात आल्याने तालुक्यातील palod, मंगरूळ, दहेगाव, अन्वी, डोंगरगाव तर भोकरदन तालुक्यातील आव्हाना, सुभानपूर, मालखेडा येथील शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. तसेच केळगाव लघु प्रकल्पातून आवर्तन सोडल्याने अंबई, पिंपळगाव, केळगाव, शेखपूर, जांभई गाव शिवाराला याचा फायदा होणार आहे. शेतकऱ्यांना किमान तीन वेळा आवर्तन सोडण्यासाठी दीर्घकालीन उपाययोजना करा असे निर्देश abdulsattar यांनी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना दिले. गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार योजनेची प्रभावी अंमलबजावणी करा, जेणेकरून धरणातील पाणी साठा वाढेल असे abdulsattar म्हणाले. या प्रसंगी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष श्रीराम महाजन, माजी सभापती रामदास पालोदकर, पाटबंधारे विभागाचे उपविभागीय अभियंता दिगंबर रायबोले, शाखा अभियंता प्रीतम राठोड, खरेदी विक्री संघाचे चेअरमन रमेश साळवे, पालोदचे सरपंच नासेर पठाण, उपसरपंच मच्छिंद्र पालोदकर, ग्रामपंचायत सदस्य रमेश पालोदकर, सुनील लांडगे, विनोद काटकर, निखिल पालोदकर, कॅनॉल निरीक्षक सोमनाथ ताटे, अमोल काकडे, विठ्ठल वाघ आदींची उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी Onedaynews ला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.